नमस्कार, Monika's Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. मस्त फुल आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे. ज्यांच्या घरी आंबे आहेत त्यांच्या सगळ्या झाडांना नक्कीच पाड लागलेले असतील आणि जर घरी आंबे नसतील तर बाजारात खूप आंबे स्वस्त मिळायला सुरू झालेला आहे. त्यामुळे आंब्याच्या छान रेसिपीज तर झाल्याच पाहिजेत. आज आपण बघणार आहोत मस्त स्पेशल पुणेरी मॅंगो मस्तानी. त्यासाठी मी इथं 2 आंबे घेतलेले आहेत. मस्त पिकलेले गोड असे केशर आंबे आहेत. कोणताही आंबा तुम्ही घ्या, आंब्याच्या गोडच्या प्रमाणानुसार आपण हे बनवणार आहोत. जर एक मोठा आंबा असेल तर एकच बस होईल आणि मीडियम साईजचे असतील तर 2. लहानपणी मी स्लाइसची ॲडव्हर्टाईज खूप बघायची आणि त्यामध्ये या प्रकारे कापलेल्या आंब्याचं जे ठेवायचे ते मी नेहमी मला प्रश्न पडायचा की हे कसं बनवतात. पण जेव्हा हे बनवायचं पाहिलं तेव्हा ते खूप सोपं होतं आणि मला हे आंब्याचं असं बनवायला डेकोरेटिव्ह खूप आवडतं. आंबा खाण्यापेक्षा मला हे बनवायला खूप आवडतं. मस्तपैकी या ट्रिकने मी आंबा इथं कापून घेतलेला आहे. एक वाटी आंब्याचा गर निघलेला आहे, तो घालायचा मिक्सरच्या भांड्यामध्ये. सोबतच मी घातलेली आहे 10 रुपयाची जी अमूलची आईस्क्रीम येते छोटीशी, ती म्हणजे आपल्या नॉर्मल चमच्याने 2 चमचे मी अमूलची व्हॅनिला आईस्क्रीम घातलेली आहे. 3 चमचे साखर घालायची. आंबा एकदम गोड आहे म्हणून मी 3च चमचे घातली, कमी गोड असेल तर 4 चमचे वापरू शकता. एक वाटी थंडगार असं दूध घातलेलं आहे. मस्तपैकी याला बारीक मिक्सर फिरवून घ्यायचं. काचाचा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये मी 2 चमचे प्लेन व्हॅनिला आईस्क्रीम घातलेले आहे. सोबतच बारीक चॉप केलेले बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे आणि टुटी फ्रुटी असेल तर घालू शकता. मी या ताज्या बेरीज होत्या माझ्याकडे, त्या कट करून घातलेल्या आहेत. आपण जे बॅटर बनवून घेतलं आहे मस्तपैकी आंबा आणि व्हॅनिला आईस्क्रीम आणि दूध घालून ते घालायचं. वरून मी 2 चमचे व्हॅनिला आईस्क्रीम घातलेले आहे. बारीक कापलेले बदामाचे तुकडे, पिस्त्याचे तुकडे, टुटी फ्रुटी किंवा ब्लूबेरीज किंवा रेड बेरीज जे तुमच्याकडे आहे ते मस्त चॉप करून या प्रकारे घालायचं. नसेल तर काहीच हरकत नाही, दिसण्यासाठी आणि खाताना खूप मस्त लागतं म्हणून घातलंय. वरून बारीक आंब्याचे कापसुद्धा घालायचे, मस्त छान दिसतं. मस्तपैकी अशी मँगो मस्तानी पुणेरी स्टाईल तुमची बनवून तयार होते. मस्त आंब्याचा सीझन चालू आहे. घरात आंब्याचा सीझन एन्जॉय करायचा असेल, सुट्ट्या एन्जॉय करायच्या असतील तर अशा छोट्या मोठ्या सुंदर रेसिपीज ट्राय करून नक्की बघा. 10 मिनिटात मस्त तयार होते. कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner Marathi.